नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करताना आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. आज तारीख आहे 15 मे 2024. 5 मे 2024ला दुपारी 2 वाजता नीटची परीक्षा झाली आणि 5 वाजून 20 मिनिटांनंतर परीक्षा संपल्यानंतर आपल्या सर्व वेगवेगळ्या व्हिडिओ चॅनल्सवरती किंवा यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारचं बोललं जात आहे की RENEET होईल का, पेपर फुटला होता का. 4 तारखेला एका टेलिग्राम चॅनलवरती हा जो जसा जसा पेपर आला होता अशा प्रकारचे सर्व काही वावड्या उडालेल्या होत्या आणि या संदर्भातलं भाष्य करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. वास्तविक पाहता नॅशनल टेस्टिंग एजन्सीने नीटची National Eligibility cum Entrance Test नावाची टेस्ट दरवर्षी घेत राहते 2020 पासून. हे सर्व करत असताना देश लेवलवरती सर्व काही गोष्टी एकदम काटेकोरपणे पार पडत असताना सुद्धा काही वेळा काही ठिकाणी डिस्प्युटेड होऊ शकतात. नियमामध्ये किंवा परीक्षेच्या पद्धतीमध्ये इतकं स्ट्रिक्टनेस आणलेलं आहे की जेणेकरून परीक्षे पद्धतीमध्ये असणारे 180 प्रश्न किंवा 200 प्रश्नांचं अरेंजमेंट आणि असणारे पेपर सेट या सर्वांचा स्टडी केला तर बऱ्यापैकी कॉपी करणे किंवा कुणीतरी कुणाला सांगण्यामुळे मार्क्स पडण्याची शक्यता जवळजवळ मावळत गेली आणि बऱ्याच वेळा अशा प्रकारचे काही अगदी शॉर्टकटच्या माध्यमातून आपल्याला मार्क्स मिळावे अशी संधी उपलब्ध कुठं मिळू शकते का या संदर्भामध्ये विचार करणारे पालक आणि विद्यार्थी किंवा काही असे लोक असतात ते आपल्याला पेपर फुटीच्या संदर्भामध्ये मदत करताना दिसत असतात. बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये प्रत्यक्ष NTAने सुद्धा एकाबरोबर 2 नोटिफिकेशन काढलेले आहेत की RENEET होणार नाही, म्हणजे परत रिपीट एकदा, म्हणजे 2024ची जो पेपर फुटला होता किंबहुना काही क्वेश्चन्स अवेलेबल आहेत, क्वेश्चन्सच्या अडचणी आहेत, यामुळे आपल्याला 2024ची रिपीट पुन्हा एकदा RENEET होईल का किंवा नीटची एक्झाम पुन्हा एकदा होईल का अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो आहे. तर सर्व माझ्या तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना या अनुषंगानं मला असं सांगायचं आहे की आपल्या सर्वांना सांगणं असं आहे की RENEET 100% होणार नाही. कदाचित भारत देशासारख्या मोठ्या देशामध्ये काही लोकांनी जरी पेपर फुटीचं प्रकरण केलेलं असलं तरीसुद्धा NTAने 100% आपल्याला वेबसाईटवरती एक नोटिफिकेशन दिलेलं आहे की RENEET होणार नाही आणि अशा प्रकारचे फुटीचे काही गोष्टी झालेल्या नाहीत. तरीसुद्धा काही झालेल्या असतील तर त्या त्या ठिकाणची ती प्रोसेस परत राबवून घेतली जात असते. त्यामुळे आपल्या सेंटरवरती काही झालेलं नाही, त्यामुळं आपली RENEET होणार नाही हे लक्षात ठेवा.
बऱ्याच वेळा या सर्व आटापिटा करण्यापेक्षा अभ्यास करणं कितीतरी पटीनं सोपं असतं. आपल्याकडे उपलब्ध साधनांचा वापर करून आपल्याला जास्तीत जास्त एखाद्या प्रश्नाच्या उत्तरांचा मेळ लावता येऊ शकतो. त्यामुळे बऱ्याच अंशी काही जण अपेक्षित काहीतरी अशा शॉर्टकटच्या माध्यमातून जात असतात. तर अशा माझ्या तरी तमाम विद्यार्थ्यांना एक माझं म्हणणं आहे की तुम्ही 100% अशाकडे दुर्लक्ष करा आणि अशा गोष्टीकडे जाऊ नका. अभ्यास हे तारणारी गोष्ट आहे. आज जरी शॉर्टकट आपण केलेला असला तरी सुद्धा त्या माध्यमातून काही साध्य होणार आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामध्ये खूप बऱ्याच वेळा आपली फसवणूक होत असते. एकंदरीत आजचा जो विषय आहे तो म्हणजे RENEET होईल का? आपल्याला NTAने सांगूनच ठेवलेलं आहे की RENEET होणार नाही. 2024मध्ये झालेली परीक्षा ही तुमची ग्राह्य धरलेली आहे आणि पुन्हा एकदा RENEET होणार नाही. आणि समजा अशा प्रकारचे काही कोर्ट मॅटर झालेच तर त्या त्या सेंटरमध्ये त्या त्या विद्यार्थ्यांचे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणे किंवा त्याच्यावरती असणारी प्रक्रिया पूर्ण सेंट्रल लेवलवरती होत असते. तुमच्या सेंटरवरती कसल्याही प्रकारचं जर घटना घडलेली नसेल तर ते आपल्यापर्यंत येणार नाही, RENEET होणार नाही असंच 100% ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स पडतायत अशा विद्यार्थ्यांनी रिपीटच्या डिसिजनला जावा. ज्यांना मार्क्स पडतायत कमी दरम्यान 520च्या पुढे पडतायत अशा सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये मिळतंय. 450पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना इतर आसपासच्या राज्यामध्ये ॲडमिशन प्रोसेस करण्याची MBBSची प्रक्रिया आम्ही 100% करून देऊ. त्याचबरोबर तुम्हाला जर समजा त्याच्यापेक्षा खालचे कोर्स असतील किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये 200च्या आसपास किंवा अगदी जस्ट इलिजिबल असण्यामध्ये सुद्धा काही कॉलेजेसमध्ये आपल्याला MBBS करता येऊ शकतं. त्याचबरोबर आपल्याला BMSची सुद्धा जस्ट इलिजिबलमध्ये इतर राज्यामध्ये प्रोसेस करता येते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मॅनेजमेंट कोट्यामधून थोडीशी जास्त फीस भरून आपल्याला BMS करता येऊ शकतं. आपला आपला अंदाज ओळखा, त्यानुसार आपण प्रक्रिया करूया. याचा सगळ्यात अर्थ मोरल ऑफ the story की यावर्षी 100% परत एकदा नीट होणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.